आज मी तुम्हाला माहूरच्या रेणुका देवीबद्दल माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. माहूरची रेणुका, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची जगदंबा ही देवीची पूर्णपीठे, तर वणीची सप्तशृंगी हे अर्धपीठ. महाराष्ट्रात रेणुका देवीचे अनेक अवतार आहेत. सौंदत्तीची येलम्मा, औंधची यमाई, कारल्याची एकवीरा, अमरावतीची अंबा, मोहटाची मोहटा देवी हे अवतार विशेष प्रसिद्ध आहेत. रेणुका देवीचे स्थान महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात माहूरगडावर आहे. माहूरगड हे शक्तीचे मूळपीठ मानले जाते. या ठिकाणी देवीचा तांदळा म्हणजे मुखवटा आहे. माहूरगडावर रेणुकेचे सुंदर कमलाकार असे मंदिर आहे. देवीने डोक्यावर चांदीचा टोप व विविध आभूषणे परिधान केलेली आहेत. तिच्या भाळी मळवट भरलेला असून मुखामध्ये कुटलेला विडा म्हणजेच तांबूल आहे. देवीचे मुखकमल अतिशय प्रसन्न व तेजोमय असे आहे. विष्णुरूपी परशुरामाची माता व शिवरूपी जमदग्नी ऋषींची भार्या ही रेणुका देवी. पुराणातील कथेनुसार पार्वती देवीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला, तिचे नाव रेणुका. शंकराचा अवतार मानलेल्या जमदग्नी ऋषींबरोबर तिचा विवाह झाला. सर्व मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नींच्या आश्रमात होती. राजा सहस्त्रार्जुनाला कामधेनूचा मोह झाला. जमदग्नी ऋषींनी राजाची मागणी मान्य केली नाही. सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. जमदग्नी ऋषींची हत्या करून कामधेनू हिरावून नेली. हा प्रकार बघून जमदग्नी व रेणुका यांचा पुत्र परशुराम याने क्षत्रियांचा विनाश करण्याची प्रतिज्ञा केली. दत्तात्रयांच्या सांगण्यावरून परशुरामाने माहूरगडावर पित्याचे अग्निसंस्कार केले. यावेळी रेणुका माता सती गेली. परशुराम मातृशोकाने खूप दुःखी झाला. तेव्हा आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, पण तू मागे पाहू नकोस. न राहून परशुरामाने मागे वळून पाहिले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आलेले होते. या तांदळा रूपातील मुखाचीच माहूरला पूजा होते.